गोष्टीचे नाव आहे कावळा आणि चिमणी. कावळ्याचे घर असते शेणाचे व चिमणीचे घर असते मेणाचे. एकदा काय होते, जोरात पाऊस येतो व कावळ्याचे जे घर असते ते वाहून जाते. कावळा अशासाठी चिवताईच्या घरी येतो. Chiu tai chiu tai daar ughad. चिवताई म्हणते, थांब जरा, मी माझ्या बाळाला आंघोळ घालते. कावळा दादा पुन्हा थांबतो व परत थोड्या वेळाने दरवाजा ठकठक असे वाजवतो. Chiu tai chiu tai daar ughad. चिवताई म्हणते, थांब, मी माझ्या बाळाचे गंध पावडर करते. कावळा दादा पुन्हा थांबतो व परत थोड्या वेळाने दार ठकठक असे वाजवतो. Chiu tai chiu tai daar ughad. चिवताई म्हणते, थांब, मी माझ्या बाळाला दूध पाजते. कावळा दादा पुन्हा थांबतो व पुन्हा अजून जरा वेळाने दार ठकठक असे वाजवतो. Chiu tai chiu tai daar ughad. चिवताई म्हणते, थांब, मी माझ्या बाळाला झोपवते. व नंतर ना चिवताई दार उघडते व कावळ्या दादाला बसायला सांगते. चिवताई म्हणते, मी माझ्या बाळाकडे जाऊन येते. कावळा दादा बसतो व त्याला चिवताईने भाजलेले हरभऱ्याचा वास येतो व ते हरभरे खायची त्याची खूप इच्छा होते. तो चिवताईला न विचारताच हरभरे खायला सुरुवात करतो. कुडूम कुडूम खात असताना त्याचा आवाज चिवताईला येतो. चिवताई आवाज देते, कावळे दादा, काय खातो रे? कावळा म्हणतो, काही नाही ग, मी भिजलो आहे ना, त्यामुळे माझे दात वाजत आहेत, मला थंडी वाजते. चिवताई शांत बसते. पुन्हा कावळे दादा हरभरा खात असतो. परत आवाज येतो कुडूम कुडूम. चिवताईला राग येतो. ती येऊन बघते तर ती चुलीमधले लाकूड घेते आणि कावळेदादाच्या दिशेने भिरकावते. लाकडाची आग कावळेदादाच्या शेपटीला लागते व कावळेदादा पळत सुटतो. Chiu tai chiu tai मला माफ कर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.